श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी अगदी साधा सोपा असा उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. पहा, भरपूर जणांचे कमेंट्स आहेत की ताई लग्न जमत नाही, लग्न जमण्यासाठी एकदम साधा सोपा उपाय सांग जो कोणीही कधीही करू शकेल. हा उपाय करताना ज्या व्यक्तीसाठी ज्या व्यक्तीची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी त्या स्वतः व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. मग हा उपाय अगदी लहानांपासून म्हणजे अगदी म्हाताऱ्या आजी आजोबांपर्यंत कोणीही करू शकता. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय कोणीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वेळ काळ याची कोणतीही गरज नाही किंवा वाराचीही कोणतीही गरज नाही. तुम्ही कोणत्याही वारी कोणत्याही वेळी हा उपाय करू शकता. अगदी मासिक धर्म, सुताक, विटाळ जरी असेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. अगदी एखादी महिला आहे आणि समजा त्या विधवा आहेत, मग ताई मी हा उपाय करू शकते. हो, तुम्हीही हा उपाय करू शकता, काही हरकत नाही. हा उपाय कोणीही कधीही करू शकतो. फक्त हा उपाय तुम्हाला कुठेही कधीही करायचा आहे, फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करायचा आहे. या उपायाचा अनुभव तुम्हाला कमीत कमी कमीत कमी एका दिवसातून जास्तीत जास्त सांगते तुम्हाला एकवीस दिवसामध्ये एक हजार एक टक्का तुम्हाला या उपायाचा अनुभव येणार आहे. या उपायासाठी काय काय लागणार आहे त्या वस्तू प्रथम सांगते. अगदी घरात सहज अवेलेबल होतील अशा वस्तू आहेत. तुम्हाला लागणार आहे एक पांढऱ्या कलरचा रुमाल, असा पांढऱ्या रंगाचा रुमाल लागणार आहे. जर पांढरा रुमाल नसेल तर पांढरा कपडा जरी घेतला तरीही चालेल, फक्त तो नवीन असावा किंवा स्वच्छ असा धुतलेला असावा आणि फक्त देवकार्यासाठी आपण त्याचा उपाय केलेला असा एखादा रुमाल किंवा असा एक सफेद रंगाचा कपडा जरी घेतला तरीही चालेल. दुसरी वस्तू लागणार आहे तुम्हाला सेंट लागणार आहे, परफ्यूम सेंट चालेल. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे परफ्यूम किंवा सेंट जर नसेल तर तुम्ही अत्तरही घेऊ शकता. जर तुमच्याकडं समजा तुम्ही म्हणत आहे कोणती घ्यायची, तुम्ही कोणतीही परफ्यूम किंवा कोणतीही सेंट घेऊ शकता किंवा तुमच्याकडं कोणतीही अत्तर जरी असेल तर कोणतीही अत्तर घेऊ शकता. असं काही नाही की हीच घेतली पाहिजे तीच घेतली पाहिजे, असं काहीही नाही. समजा तुमच्याकडं परफ्यूम नाही, परफ्यूम नाही, सेंटही नाही आणि अत्तरही नाही, मग काय करायचं? तर तुम्ही घरामध्ये जे गुलाब पाणी असतं, गुलाब पाणी जरी घेतलं तरीही चालेल, अगदी गुलाब पाणी जरी घेतलं तरीही चालेल. पुन्हा सांगते, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला स्वच्छ असे हातपाय धुवायचे आहे. जर जेव्हा सकाळ सकाळ करणार असाल तर काही हरकत नाही, आपण आंघोळ वगैरे केलेली असती. पण जर तुम्ही म्हणजे म्हणजे दुपारी वगैरे करणार आहात किंवा सायंकाळच्या वेळी करणार आहात तर स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे. आपल्या देवघराच्या समोर बसणं पॉसिबल असेल तर देवघराच्या समोर बसा. जर सुतक विटाळ मासिक धर्म असेल तर तुम्ही घरामध्ये कुठे जरी बसले, फक्त दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला तोंड करून जरी बसले तरीही चालेल.
तुम्हाला बसायचं. हा जो पांढरा रुमाल तुम्ही घेणार आहे, प्रथम हा पांढरा रुमाल तुम्हाला काय करायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचा आहे. स्वच्छ करायचं म्हणजे नक्की काय करायचं पहा, आपण नवीन जरी रुमाल आणला, नवीन जरी एखादा कपडा बाजारातून आणला तर त्याला भरपूर जणांचे हात आपल्यापर्यंत इथपर्यंत लागलेले असतात. म्हणून आपल्याला घरात आणल्याच्या नंतर ना त्याला गुलाब पाणी, त्याचप्रमाणे गोमूत्र शिंपडून तो स्वच्छ मंत्र शास्त्रशुद्ध पद्धतीने जर सांगायचं म्हटलं तर एकदम म्हणतात ना देवपूजेसाठी युक्त असा करायचा जर असेल, त्यामधील जी निगेटिव्हिटी आहे ती जर घालवायची असेल तर फक्त गोमूत्र किंवा गंगाजल किंवा गुलाब पाणी किंवा गुलाब पाणीही नसेल, गोमूत्र आणि फक्त आपलं साधं पाणी जरी शिंपडलं तरीही तो पवित्र होतो, काही हरकत नाही, तरी तुम्ही तो वापरू शकता. आता काय करायचं आहे, तुम्ही मंदिराच्या समोर बसलेले आहात, रुमाल एकदम पवित्र करून घेतलेला आहे, त्यातील निगेटिव्हिटी गेलेली आहे. मनामध्ये असंच धरायचं की बाबा मी माझ्या पद्धतीने सगळं काही करत आहे आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. हा रुमाल घ्यायचा. रुमाल घेतल्याच्या नंतर ना रुमालाला आपल्याला माहिती आहे माझा रुमाल खूपच मोठा आहे, असा फोल्ड करून दाखवते. आम्ही हा रुमाल घेतला, समजा तुम्ही रुमाल घेतला तर रुमालाला चार कोपरे असतात आपल्याला माहिती आहे. मग काय करायचं, प्रथम एक कोपरा पकडायचा. एक कोपरा पकडून तुम्हाला काय करायचं आहे, परफ्यूम जी आहे, समजा तर माझ्याकडे परफ्यूम आहे तर मग परफ्यूमचं काय करायचं, एका कोपऱ्याला पहिल्यांदा प परफ्यूम अशी मारून घ्यायची. परफ्यूम मारून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमची इच्छा बोलायची आहे. परफ्यूम मारल्याच्या नंतर ना किंवा परफ्यूम मारताना तुमची इच्छा बोलायची आहे. समजा आता मी नोकरीसाठी मारत आहे तर मी मी काय बोलणार आहे, मला खूप छान अशी नोकरी लागलेली आहे आणि मी खूप खुश आहे, मला खूप छान असं पॅकेज भेटणार आहे आणि मी खूप अशी खुश आहे असं बोलायचं. हे बोलून झाल्याच्या नंतर ना आपली इच्छा पूर्ण बोलायची आणि पो इच्छा बोलता बोलता काय करायचं आहे, सॉरी काय करायचं आहे, इथं गाठ मारून टाकायची. म्हणजे आपली इच्छा ह्या गाठीमध्ये बंद आहे असं समजायचं. इथं अशी गाठ मारायची, अशी गाठ मारायची. ही गाठ मारल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ही गाठ मारून पूर्ण पॅक करायची. ही गाठ मारून झाल्याच्या नंतर ना दुस समजा एक व्यक्ती तीनच इच्छा बोलू शकतो. पुन्हा सांगते, एक व्यक्ती तीनच इच्छा बोलू शकतो आणि ज्या व्यक्तीच्या इच्छा आहेत त्याच व्यक्तीने बोलायच्या आहेत. म्हणजे आता समजा एखाद्याला आजारपण आहे तर माझा आजारपण बरं व्हावं किंवा माझा आजारपण बरं होत आहे आणि मी खूप खुश आहे अशी इच्छा, किंवा एखाद्या व्यक्तीची कामाची इच्छा, किंवा एखादी व्यक्ती लग्न जमण्यासाठी की माझं ह्या ह्या वर्षात ह्या ह्या महिन्यामध्ये ह्या ह्या अशा अशा मुलीशी लग्न जमते असं बोलायचं. पुन्हा परफ्यूम मारायचा दुसऱ्या कोपऱ्यावरती. दुसऱ्या कोपऱ्यावरती आता समजा एखाद्या मुलाची इच्छा आहे का लग्न व्हावं किंवा एखाद्या मुलीची इच्छा आहे तर ती परफ्यूम मारणार, तिथं गाठ मारता मारता इच्छा बोलणार की माझा असं असं मला जोडीदार भेटावा, अशी अशी माझी इच्छा आहे, ती अशा अशा पद्धतीचा मला मुलगा भेटावा आणि माझं ह्या महिन्याभरात किंवा वीस एकवीस दिवसामध्ये लग्न जुळून यावं असं बोलणार आणि ही गाठ मारणार. तर ही एक आणि दोन ह्या झाल्या दोन गाठी. मग तिसरी समजा ते त्या मुलीची इच्छा काय आहे की बाबा तिला चांगल्या पगाराची नोकरी तर आहे तर प्रमोशन मिळावा. मग ती ती परत परफ्यूम घ्यायचा, परत सेंट घ्यायची किंवा अत्तर असेल तर अत्तर घ्यायची, इकडच्या कोपऱ्यावर मारून घ्यायची. मारता मारता तिने बोलायचं की मला आता माझं प्रमोशन होणार आहे आणि मी खूप खुश आहे, माझं प्रमोशन व्हावं आणि माझं एवढ्या एवढ्या दिवसामध्ये प्रमोशन व्हावं, मी आज खूप खुश आहे. आणि हे बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, याची गाठ मारायची तीनच, एका व्यक्तीने तीनच, आणि स्वतःसाठी हा उपाय स्वतःनेच करायचा आहे. मग आता तुम्ही म्हणा ताई आमच्या भावासाठी आम्ही केला तर चालेल का, आमच्या किंवा एखादी आई असेल तर आई म्हणेल आई मी ताई मी माझ्या मुलासाठी वगैरे केला तर चालेल का, माझ्या मुलीसाठी केला तर चालणार नाही. ज्या त्या व्यक्तीने ज्या त्या स्वतःसाठी हा उपाय करायचा आहे. आता पहा, ह्या तीन गाठी आपल्या मारून झाल्या. आता तीन गाठी मारून झाल्याच्या नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, कोणताही मंत्र नाही, काहीच नाही, काहीच नाही. हा रुमाल काय करायचा आहे, व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा. आता फोल्ड करून घ्यायचा. फोल्ड करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गादीच्या खाली किंवा अंथरुणाच्या खाली तुम्हाला हा रुमाल ठेवून द्यायचा आहे. वीस एकवीस दिवस तुम्हाला तिथंच ठेवायचा आहे. तुमची जी इच्छा आहे ती तुम्ही बोललेले आहात. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जी तुम्ही swami समर्थ महाराजांची सेवा करता, जी जपमाळ वगैरे घेतात ती नित्यनेमाने घ्यायची आहे आणि फक्त मनामध्ये भाव ठेवायचा आहे. आपण ज्या इच्छा बोललेला आहोत त्या इच्छा बोलायच्या आहेत. रुमालाला परत स्पर्शही करायचा नाही, हातही लावायचा नाही. जर तुम्ही उशीमध्ये उशीच्या पिलो पिलोच्या कवरमध्ये जरी टाकून दिलात तरीही हरकत नाही. फक्त त्या रुमालाला तुम्हाला पुन्हा पुन्हा हात लावायचा नाही, याची खबरदारी तुम्ही घ्या. नाही तर आपल्याला एक सवय असते, सारखं जायचं तो रुमाल पाहायचा, सारखं जायचं तो रुमाल पाहायचा, असं करायचं नाही. त्या गाठी काही सुटणार नाही, गाठी एकदम पॅक मारायच्या, जेणेकरून त्या गाठीही सुटणार नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, हा रुमाल आपली इच्छा वगैरे बोलून झाल्याच्या नंतर ठेवून द्यायचा गादीखाली, अंथरुणाखाली, तुम्हाला जिथं पॉसिबल आहे तिथं ठेवून द्यायचा, जेणेकरून सारखा सारखा आपला हात तिथं लागला नाही पाहिजे, त्या रुमालाला सारखा सारखा आपला हात लागला नाही पाहिजे आणि तो रुमाल कुणाच्या दृष्टीचाही पडला नाही पाहिजे. कारण हा जो उम हा जो उपाय आहे जो मी तुम्हाला सांगितला, हा उपाय म्हणजे हा जो उपाय आहे जो आपण इच्छापूर्तीसाठी ज्या गाठी मारलेला आहे, हा उपाय ॲट्रॅक्शनचं काम करतो. म्हणजे लो ऑफ ॲट्रॅक्शन जरी म्हटलं तरीही हरकत नाही. फक्त काय आहे, सेंट आणि पांढरा रुमाल आणि गाठी मारायच्या आहेत, एवढंच तुम्हाला करायचं आहे. तुमची इच्छा बोलायची आहे, पॉझिटिव्हिटी मनामध्ये ठेवून बोलायची आहे. तुम्हाला पहा, काहींना मी नेहमी सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते की आपल्याला कार्यकर्म हे करावेच लागणार आहे, ते काही चुकणार नाही. पण ते करता करता आपण हे छोटे मोठे जर उपाय जर केले तर आपल्या नशिबा आपल्या कर्माबरोबर आपल्याला नशिबाची साथ भेटते आणि नशिबाची साथ मिळाल्यामुळं आपला जो मार्ग आहे तो सफ म्हणजे सुखकारी होतो आणि आपल्या मार्गातील जे अडथळे आहेत ते स्वामी महाराज आपल्यापर्यंत येऊनही देत नाही. स्वामी महाराज प्रत्येक वेळेस आपल्या सोबतच असतात, फक्त आपल्यालाच त्याची जाणीव नसते की स्वामी महाराज आपल्या सोबत आहेत. पण ज्यावेळेस आपल्यावरती वेळ येते, आपल्यावरती प्रसंग येते, ज्यावेळेस आपण अडचणी समस्येमध्ये पडतो त्यावेळेस फक्त आपण स्वामी राया जे काय होणार आहे ते तुम्हीच करणार आहात, जे काय माझ्यासाठी योग्य आहे ते तुम्हीच करणार आहात, तुम्ही आहे मग मी चिंता कशाला करू, तुम्ही सर्व काही माझं छानच करणार आहे, मला चिंता करायची गरज नाही, असं जरी म्हटलं तरीही सर्व काही तेच करतात, सर्व काही करता करविता तेच आहेत. त्याच्यामुळे मनामध्ये शंका कुशंका काही जरी येत असेल तर हा उपाय प्लीज कृपा करून सांगते करू नका. तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी असेल की माझी swami माझं सर्व काही छान करणार आहे, आतापर्यंत तिनेच केलं आहे, आतापर्यंत तिनेच मला इथपर्यंत आणलेलं आहे आणि पुढेही मला माझी swami आईच घेऊन जाणार आहे, ही जर मनामध्ये पॉझिटिव्हिटी असेल, इथून जर आतून जर आवाज जर येत असेल का हो माझं सर्व छानच चाललेलं आहे, माझी यापेक्षाही छान माझी swami आईच करणार आहे, तर निश्चित मनामध्ये भाव ठेवा, हे छोटे मोठे उपाय करा, ह्या छोटे मोठ्या सेवा करा, एक हजार एक टक्का तुमची तुमची इच्छा पूर्ण होणार. एकवीस दिवसाच्या आत तुमच्या तुम्ही एक इच्छा बोलली असेल तर एक इच्छा, दोन बोलले असेल तर दोन, तीनही बोलले असेल तर तीनही इच्छा पूर्ण होणार. पण कसं आहे, इच्छा बोलताना पण असं म्हणजे उगाचच मोठ्या नाही का आव म्हणतात ना, आव दाखवून अवलक्षण असं करायचं नाही. म्हणजे म्हणण्याचा उद्देश माझा असा की समजा आपली इन्कम आहे महिन्याची समजा तीस हजार रुपये आणि आपण म्हणणार की मला महिन्याला लाख दीड लाख रुपये swami आलेच पाहिजे आणि ही माझी इच्छा पूर्ण होणार आहे आणि माझी इच्छा तुम्ही पूर्ण करणार आहे, कसं शक्य आहे सांगा? आपण काम करतो तीस हजाराचं आणि आपण अपेक्षा करतो लाखाची, असं कधीच होणार नाही. जे आपलं आहे जे आपलं आहे ते आपल्याला मिळणारच आहे. फक्त इच्छा कोणत्या बोलायच्या, आता लग्नाची इच्छा आहे, साहजिक आहे लग्नाचं वय झालेलं असेल, जर तुम्ही स्थळं वगैरे जर पाहतच असाल तर तुमच्या मनाप्रमाणे स्थळ मिळण्यासाठी तुम्ही बोलू शकता की मला अशा अशा पद्धतीचे माझ्या सुख दुःखात साथ देणारे साथीदार साथीदार किंवा जोडीदार मला भेटावा आणि मला भेटणार आहे, मला माहिती आहे स्वामी माझी इच्छा पूर्ण करणार आहे, मला कोणत्याही प्रसंगामध्ये माझ्या पाठीमागं माझ्यासोबत राहणारे असे जोडीदार भेटू दे किंवा जोडीदार भे म्हणजे सोबत राहणारा असा जोडीदार भेटू दे, तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्हाला तुमच्या सेक्टरमधलं जर हवं असेल तर पहा, आता डॉक्टरांना डॉक्टर तर म्हणजे असं जे ते ज्याच्या त्याच्या सेक्टरमधला बघतो, म्हणजे तुम्हाला जी इच्छा असेल किंवा तुम्ही जे स्थळ पाहून आलेले असाल पण तिथून तुम्हाला असं वाटत आहे की बाबा नकार येऊ शकतो, तर त्यासाठी तुमची इच्छा आहे पण त्याच मुलीबरोबर लग्न करायचं, त्याच मुलाबरोबर करायचं, तर तुम्ही ह्या हे जे सेवा हे जे उपाय सांगितलं मी अट्रॅक्शनचा, हा उपाय करू शकता. किंवा एखादी आजी वगैरे आजारी आहे आणि त्या आजीला वाटत आहे की बाबा मी आता माझा उपचार थोडासाच राहिलेला आहे आणि मी यातून बरी होणार आहे, त्यासाठी त्या उपाय करू शकता. किंवा एखादी म महिला भगिनी आहे, तिचं नोकरीचं काम चालू आहे, ती इंटरव्ह्यू वगैरे देऊन आलेली आहे आणि तिला माहिती आहे की बाबा माझं इथं काम होणार आहे पण थोडंसं मनात किंतु परंतु आहे, हे उपाय केले तर होतं पूर्ण. आणि सम समजा एखाद्याला इंटरव्ह्यूला जायचं आहे, खूप म्हणजे असे मनात चलबिचल चालू आहे, बाबा होईल का, खर्च होईल का, खर्च होईल का, swami आईला फक्त हात जोडून म्हणायचं, swami आई जे काही दाखवलेलं आहे मार्ग तो तू दाखवलेला आहे, जे माझ्यासाठी चांगला आहे तू मला देणार आहे, ते मला भरभरून देणार आहे, ही माझी तुझ्यावरची म्हणजे तुझ्यावरती माझा फार अगदी डोळे झाकून विश्वास आहे की तू जे काही करणार आहे ते चांगलं करणार आहे. जरीही आज जर मला ती गोष्ट भेटली नाही तर उद्या यापेक्षाही चांगली भेटणार आहे हे मला माहिती आहे, कारण माझा तुझ्यावरती, मी तुझं लेकरू आहे, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, जे होईल ते चांगल्यासाठी होईल, जे होणार आहे ते चांगल्यासाठी होणार आहे. swami फक्त माझी साथ कधी सोडू नको, मला कधी एकटं पाडू नको, एवढं म्हणा तुमची कोणतीही इच्छा असू द्या तुमची पूर्ण होणार होणार होणारच. तर पहा, खूप साधा सोपा असा उपाय होता, तुम्ही सहजरित्या करू शकता. फक्त हा उपाय पुन्हा सांगते, ज्या व्यक्तीच्या इच्छा आहेत त्या व्यक्तीनेच करायच्या आहेत, तीनपेक्षा जास्त इच्छा बोलू नका.
एका वेळेस एकाच रुमालावरती तुम्ही हे इच्छा बोलू शकता. किंवा म्हणजे क म्हणजे काहींचं असं होतं पाहिजे, ॲक्च्युली काय होतं हे एका रुमालावरती तीन इच्छा बोलले, तो रुमाल ठेवून दिला, लगेच त्या व्यक्तीचं मन असं चलबिचल असतं. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत सर्वांचं असतं की बाबा मी हा उपाय केला, ह्या तीन इच्छा माझ्या बोलून झाल्या, माझा मी दुसरा रुमाल घेतो किंवा दुसरा रुमाल घेते आणि त्यावरतीही माझ्या इच्छा बोलते आणि तो रुमालही साईडला ठेवते. नाही, असं करायचं नाही. एका वेळेस एकच रुमाल घ्यायचा. ती एक रुमाल घेऊन तुमच्या एक इच्छा असेल, दोन असेल, तीन असेल, त्या बोलायच्या, रुमाल ठेवून द्यायचा. ज्यावेळेस तुमची एक इच्छा पूर्ण होईल तर त्यामधील तुम्ही एक गाठ खोलायची. आता हे तर कळणार नाही की आपण कोणत्या गाठीमध्ये कोणती इच्छा बोललेलं आहे, काही हरकत नाही, तुम्हाला जी वाटेल ती तुम्ही गाठ सोडायची. तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे. स्वामी महाराजांच्या समोर जायचं, स्वामी महाराजांचा thank you बोलायचं, स्वामी महाराजांना धन्यवाद बोलायचं की हे स्वामी स्वामीराय जे काही झालेलं आहे ते तुमच्यामुळे झालेलं आहे, तुम्ही साथ दिली, तुम्ही रस्ता दाखवला, तुम्ही मार्ग दाखवला, तुम्ही नेहमी सोबत आहात म्हणून सर्व काही छान होत आहे, असं शेवटपर्यंत सोबत राहा असं बोलायचं. दुसरी इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर पुन्हा रुमालाची दुसरी गाठ खोलायची, मंदिराच्या समोर जायचं, देवघराच्या समोर जायचं, पुन्हा स्वामींचा धन्यवाद करायचं, ती जी काही इच्छा पूर्ण झालेली आहे ते त्याविषयी बोलायचं. हे पहा, बोलायची तर गरज नसते, आपल्याला सर्वांना माहिती आहे, ते त्यांना सर्व ते ब्रह्मांड नायक आहे, त्यांना सर्व गोष्टी कळतात. पण आपण आपणही आपल्या आईला सांगणं गरजेचं असतं. लेकरू जेवढं लढीवाळपणे सांगेल तेवढं आईला अजून छान वाटतं. दुसरी इच्छा पूर्ण झाली, समजा तीन तीन गाठी तुम्ही मारल्या तर तिसरी इच्छा पण पूर्ण झाली नंतर तिसरी ही इच्छा ती गाठ खोलायची, स्वामी आईचं धन्यवाद बोलायचं, स्वामी आईला अगदी कळवळून बोलायचं की स्वामी आई तू सर्व काही छानच करत आहे, सर्व काही छानच कर, नेहमी सोबत राहा, कोणतंही संकट जरी आलं तर ते पेलण्याची ताकद माझ्यामध्ये दे, एवढं सामर्थ्य दे, एवढी ताकद दे की मी तुझं लेकरू कधीही झुकणार नाही, तुझं लेकरू कधीही हार मानणार नाही, असं बोलायचं. हे बोलून झाल्याच्या नंतर ना रुमाल पूर्ण रिकामा होईल. रुमाल रिकामा झाल्याच्या नंतर ना स्वच्छ धुवायचा, व्यवस्थित असा उन्हामध्ये कडकडीत वाळवायचा आणि तुम्ही दुसऱ्या उपायासाठी ह्या रुमालाचा किंवा ह्या व्हाईट कलरच्या का कापडाचा वापर करू शकता, काहीही हरकत नाही. हा रुमाल निर्माल्यात टाकायची गरज नाही, काही नाही. स्वच्छ धुवून उन्हामध्ये व्यवस्थित वाळून, जेणेकरून त्यामध्ये जे निगेटिव्हिटी आहे, आपण जे काही गोष्टी बोललेल्या आहोत त्या त्यातून निघून जातील, यासाठी कडकडीत उन्हात वाळवायचा. पुन्हा नवीन उपाय करताना गोमूत्र, गंगाजल किंवा गुलाबपाणी वगैरे असेल तर शिंपडायचं आणि दुसऱ्या उपायासाठी वापरायचा. तर व्हिडिओ खूप मोठा होता हे मान्य आहे, पण माहिती छोटीशी होती पण अतिशय महत्त्वाची होती. करून पहा सेवा, मनामध्ये भाव ठेवा, कर्म करत चला, कर्माबरोबर नशिबाची साथ स्वामी आईची सोबत तर आहेच आहे. सर्व काही छानच होणार आहे असं म्हणा, सर्व काही छानच होणार आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.